आज सध्या मला मूवी खूपच आवडली. डिरेक्शन पण खूपच चांगलं होतं, म्हणजे की I catching, एकदम सस्पेन्स होतं एंडपर्यंत की काय होणार आहे. मग खूपच आवडलं आम्हाला.
खिळवून ठेवलं कंटिन्युअस, म्हणजे कंटिन्युटीने पाहावं आणखी काय उत्सुकता होती की लास्टमध्ये एंड काय होणार. खूप छान, rabbit house very nice. Direction खूप चांगलं, ॲक्टिंग खूप चांगली.
सगळ्यांना रिकमेंड करणार की बघा.
हां, सर्वांना.
सगळ्यांना रिकमेंड करणार मी, बघा मग थिएटरमध्ये जाऊन एकदम चांगलं.
नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
जवाब नहीं देता. मोहित, अरे कोई है? यहाँ से बाहर कैसे निकलना यार?
सर, ये तो खास सरप्राइज था रैबिट हाउस का.
अच्छा एक बात बता, यहाँ पर जंगली जानवर आते हैं क्या?
ना ना ना, आज तक कोई जानवर नहीं आया यहाँ तक.
आज तक तो हम भी नहीं आए थे, आज आ गए ना.
बहुचर्चित द रॅबिट हाऊस या हिंदी चित्रपटाच्या प्रीमियर शोला प्रचंड प्रतिसाद लाभला असून मानसिक आरोग्य, सामाजिक मूल्ये आणि वैयक्तिक स्वातंत्र्य यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांना स्पर्श करत जाणारा हा सस्पेन्स थ्रिलर सिनेमा प्रेक्षकांना भावला आहे. द रॅबिट हाऊस या चित्रपटाचे चित्रीकरण हिमाचल प्रदेशातील सुंदर खोऱ्यांमध्ये करण्यात आले आहे. या चित्रपटात अमित रियान, करिश्मा पठारे यांच्या प्रमुख भूमिका असून कृष्णा पांढरे, सुनीता पांढरे निर्मित आणि वैभव कुलकर्णी लिखित, दिग्दर्शित आणि संपादित हा चित्रपट 3 जानेवारीपासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित झाला आहे.
अतिशय सुरेख मूवी आहे. फर्स्ट हाफ हा अतिशय म्हणजे रोखून ठेवणारा होता आणि शेवट हा अतिशय कलाटणीदायक होता. खूपच छान सिनेमा.
माझा परिचय सुनीता सांगे. पांढरे सर माझ्या हजबंडचे फ्रेंड आहे. We are family friend. Picture खूपच छान. There is no word to explain about the movie. It's a excellent and good movie.
माझं नाव स्मिता पाटील. द रॅबिट हाऊस खूपच एंटरटेनिंग मूवी होता आणि थ्रिल होतं, सगळंच होतं, म्हणजे एंटरटेनमेंट फुल ऑन आहे. मस्त एकदम movie, enjoyed a lot.
Suspense, thriller आणि शेवटपर्यंत कळालेलं नाही कोमन कुठं अडकलेली होती, पण that was amazing. मजा आली. सगळ्यांनी पाहावा असा चित्रपट आहे, नक्की भेटा. The rabbit house, great, thank you.
खूप सुंदर वैभव कुलकर्णीचा पहिला चित्रपट असा पहिला वाटतच नाही. एका सराईत आणि एका दर्जेदार दिग्दर्शकाचा जसा सिनेमा वाटावा तसा सिनेमा झालेला आहे. एक पडद्यावरची एक नॉवेल आपण बघतोय असा एक भास होतोय. त्यामुळं खूप सुंदर अभिजात कलाकृती झालेली आहे.
माझं नाव शर्वरी पाटील. मूवी एकदम मस्त होता, चांगला होता.
मूवीचं नाव Shubhangi Patil. The rabbit house movie खूप सुंदर होता, छान होता एकदम बघायला, नवीन नवीन कल्पना होती त्याच्यात.
खूप छान ॲक्टिंग पण खूप छान होती आणि हिमाचलमधलं सगळं शूटिंग आहे, खूप छान होतं.
मी राम गायकवाड. हां, आणि पिक्चर एकदम मस्त आहे, झक्कास एकदम थ्रिलर, ड्रामा, लव्ह स्टोरी सगळे एक नंबर झालेला आहे. तर परफेक्ट, एकदा नवीन कपलनी तर प्रत्येकाने पाहण्यासारखा पिक्चर आहे.
छाजेड पिक्चर छानच आहे. मला पहिला पोर्शन म्हणजे इंटरवलच्या आधीचा पोर्शन थोडा स्लो वाटला, ग्रीप घेत नव्हता, पण नंतर जी ग्रीप घेतली ती खूपच छान घेतली आणि एंड मूळ म्हणजे सुखावं केला सगळ्यांना आनंद, घरी जाताना सगळ्यांना बरं वाटतं.
खूप सेन्सिटिव्ह आणि टचेबल पिक्चर आहे. सस्पेन्स फार छान आहे आणि वेगळीच मजा या चित्रपटात आहे. वारंवार पाहावा असा हा चित्रपट आणि सर्वांनी जरूर पाहावा असा हा काल चित्रपट.
माझं नाव श्रद्धा नाईकवाड. मी पुण्यातून आहे. या मूवीमध्ये जसं आपण शारीरिक रोगामुळे काही प्रॉब्लेम असतात, मानसिक रोगाचा पण इतरांवर काय परिणाम होतो आपल्या आयुष्यात हे दाखवलेलं आहे. आणि जस्ट लाईक म्हणजे एखाद्या नॉर्मल लव्ह स्टोरीशिवाय कसं एखाद्याच्या म्हणजे लव्ह स्टोरीमध्ये पण एखाद्याच्या वागण्याचा दुसऱ्या माणसावर काय परिणाम होतो हे खूप छान दाखवलं आहे.
मी काकासाहेब शिंदे. फिल्मचं जे काही कॅरेक्टर इंट्रोडक्शन आहे, सगळे इंट्रोडक्शन आहे, ते मला फारच आवडलं. फर्स्ट हाफमध्ये काही गोष्टी मिस होत होत्या, पण सेकंड हाफमध्ये इतकं सुंदर वाटलं आणि म्युझिकली फिल्म इतकी सुंदर झालेली आहे. आणि त्याचा जो ग्राफ आहे, पहिल्यांदा सुरुवातीला जो ग्राफ आहे तो सायकोलॉजिकली ग्राफ, तो एकदम असा वरती वरती जात होता, सुरुवातीला समजत नव्हता, पण ज्यावेळेस शेवटी एका महिलाची जी व्यथा आहे ती व्यथा फार सुंदरपणे या चित्रपटामध्ये मांडलेली आहे. आणि एक महिलेच्या अंतःकरणातून काय पाहिजे असतं नेमकं ते फार डिरेक्टरनी म्हणजे खरंच ती एक रॅबिटिकली कशी म्हणजे तिची व्यथा आहे ती फार सुंदर मांडलेली आहे डिरेक्टरने आणि डिरेक्टर हे दाखवण्यात यशस्वी झालेले आहेत. हे मला अत्यंत सुंदर वाटलं सर. त्यामुळं मला खूप फिल्म छान वाटली, शेवट खूप सुंदर वाटला. Thank you sir.
या सर्वप्रथम सगळ्या टीमचं खूप अभिनंदन. मूवीचा ओव्हरऑल जो बॅकड्रॉप आहे, लाईक असं तुम्हाला वाटत होतं की तुम्ही त्या बॅकड्रॉपमध्ये आहात, तुम्ही हिमाचलमध्ये आहात, तुम्ही रॅबिट हाऊसमध्ये आहात आणि हळूहळू त्या गोष्टी फील होत होत्या जे काही घडतं आहे त्यांच्या आयुष्यामध्ये. आणि जेव्हा ते घडत असताना असा अंगावर एक काटा येत होता, तर त्या कॅरेक्टर्सबद्दल राग येतो आहे, कोणाबद्दल चांगलं वाटतं आहे, कोणाबद्दल सहानुभूती येते. आणि eventually when it got towards end, like you literally feel the shivers की oh, this could also happen. And अंगावर खरंच काटा आली. खूप खूप टीमचं अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांना आणि मूवी खूप मस्त आहे.
I really liked the movie and I was so shocked that I really loved it. So after that, then I will watch the third part.
Hi, this is Komal Pandhare. I am the daughter-in-law of Krishna Pandhare. And it was really nice movie, and it was, I mean, it was very unique story, I would say, and we really like it, and it's a wonderful experience to see it, and yes, we would like to see the second part of Rabbit House as well. Thank you.
नमस्कार, मी वेदांत पोफळे. वैभव कुलकर्णी कृत द रॅबिट हाऊस हा सिनेमा आत्ताच बघून बाहेर आलो आहे. प्रत्येक फ्रेम, प्रत्येक संगीताचा भाग, प्रत्येक अभिनेत्याचा अभिनय, एकूण एक गोष्ट जुळून आली आहे आणि तुम्हाला तो शेवटपर्यंत खिळवून राहील असा सस्पेन्स त्या कथेमध्ये आहे. आणि द रॅबिट हाऊससारखा अनुभव आत्तापर्यंत माझ्या आयुष्यात नव्हता आला आणि हा एक अनुभव मला वैभव कुलकर्णी आणि पांढरे सरांनी दिला, याबद्दल खूप खूप धन्यवाद. द रॅबिट हाऊस टीमला प्रचंड शुभेच्छा. Thank you.
नमस्कार, माझं नाव चिंतन शाह आणि एक 2 तासात तुम्हाला एका रोलर कोस्टर राईडवर कसं घेऊन जायचं हे तुम्हाला द रॅबिट हाऊसमधनं कळेल. एक खूप वेळेनंतर एक खूपच सुंदर आलेली सस्पेन्स थ्रिलर अशी मूवी आहे, ज्यात ॲक्टिंग, स्टोरी, म्युझिक, फ्रेम्स सगळं इतकं सुंदर घेतलं आहे की तुम्हाला असं एक अगदीच वाटतं की तुम्हीच रॅबिट हाऊसमध्ये राहताय आणि तुम्हीच रॅबिट हाऊसचा एक पार्ट आहे. सो खूपच सुंदर अशी मूवी आहे आणि मला असं वाटतं सगळ्यांनीच जाऊन बघितली पाहिजे. धन्यवाद.
हॅलो, माझं नाव श्रेयस फाकडे पवार आणि वैभव कुलकर्णीचा द रॅबिट हाऊस मी आत्ता बघितला आहे आणि मला फार आवडलं. त्याचे सिनेमॅटोग्राफी म्हणा, काही सीन्स म्हणा, नॅचरल ॲक्टिंग म्हणा आणि त्याचं मेन म्हणजे गाणी. म्हणजे मी गाणी बाहेर आल्यानंतर मला अजूनही गुणगुणतो आहे. तर असा फार लिमिटेड पिक्चर्स असतात ज्याचे आपण गाणी गुणगुणत बाहेर निघतो. तर सस्पेन्स थ्रिलर हा जो होता किंवा इन जनरल जी स्टोरी होती ती मला आवडली and I would suggest everyone to please go and take a watch. So thank you.
Hello, me Aditya Pandhare. Cinema एकदम छान होता. जसा सुरुवातीपासून जे थ्रिल आणि सस्पेन्स ट्रेलरच्या माध्यमातून आपल्यामध्ये निर्माण झाला होता, तर पिक्चर एकदम त्या अपेक्षेवर खरा उतरला आहे आणि बेस्ट एकदम. आणि गाणे वगैरे एकदम म्हणजे गुजबम्स देणारे होते, त्याच्यामुळे एकदम बेस्ट सिनेमा.
माझं नाव पूर्वा आहे. तुम्ही मला द रॅबिट हाऊसमध्ये विद्या म्हणून बघू शकता.
The story line is amazing. स्टोरीचा concept असा आहे की हर एक फिमेल किंवा हर ऑडियन्स रिलेट करू शकतं. ऑन स्क्रीन बघायला it's an experience because Himachal प्रदेशचं background आहे आणि स्टोरी लाईन जेव्हा तुम्ही बघता स्वतःहून, ते प्रत्येक जणाचा एक्सपिरियन्स वेगवेगळा असणार आहे. So for me it's a complete package of entertainment. तुम्हाला हे ते सगळे इमोशन्स बघायला भेटतील, तुम्हाला सगळं फील करायला भेटेल and most probably the important point or important element in cinema, you'll find it here. So do watch The Rabbit House.
मी सुनीता कृष्णा पांढरे, या रॅबिट हाऊसची मी प्रोड्युसर आहे. मला सगळ्यांना विचारायचं की हा पिक्चर सगळ्यांना कसा वाटला. ॲक्च्युली मला ही स्टोरी खूप मनाला भावणारी होती. एक स्त्रीच्या संघर्षाची कहाणी होती आणि हल्ली असे सिनेमे बनत नाही, सगळे मसाला पिक्चर बनतात. आणि माझी एक इच्छा होती की फॅमिली म्हणजे लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तीपर्यंत एकत्र बसून सिनेमा बघावा अशी इच्छा होती, म्हणून मी हा पिक्चर घेण्याचं ठरवलं आणि हा पिक्चर छान झाला. तर सर्वांनी थिएटरमध्ये हा पिक्चर बघावा आणि फीडबॅक द्यावा अशी माझी इच्छा आहे. मला तर छान वाटला, तुम्हा लोकांना कसा वाटला नक्की सांगावं. ओके.
धन्यवाद. मेरा नाम वैभव कुलकर्णी है, मैं द रैबिट हाउस का राइटर और डायरेक्टर हूँ। तो जो स्क्रिप्ट मैं लिख रहा था तब से लेकर कुछ चीज़ें फाइनल थी, जैसे कि कलर पैलेट, ज़्यादा कोई ध्यान नहीं देता स्क्रिप्ट लेवल में, लेकिन स्क्रिप्ट लिखते वक्त कलर पैलेट क्या होनी चाहिए हमारा पक्का था। और आज जो फिल्म दिख रही है, जो स्क्रिप्ट लेवल में इमेजिन किया था उससे कई गुना ज़्यादा अच्छा लग रहा है कि उसका साउंड, उसकी सिनेमेटोग्राफी, म्यूज़िक और सभी आर्टिस्ट ने जो काम किया है, जो एक्सपेक्टेशन था उससे मैं बोलता हूँ 5 गुना ज़्यादा अच्छा लग रहा है और बहुत ही सेटिस्फेक्शन लग रहा है आज।
नमस्कार, मी ॲक्टर अमित रियान पाटील. माझी film the rabbit house release झाली आहे आज आणि एक वेगळा अनुभव म्हणता येईल या फिल्मला. तुम्ही नक्की बघा. माझं कॅरेक्टर फार वेगळं आहे यामध्ये. एक OCD आणि ADHD असलेला व्यक्ती आणि त्याचं रिलेशन कसं सफर होतं त्यामध्ये, त्याबद्दल ही कथा आहे. आणि एक मिस्ट्री थ्रिलर बऱ्याच वर्षानंतर आलेला आहे, तुम्हाला बघायला मजा येईल. सस्पेन्स आहे आणि आर्ट प्लस मास दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे. So just watch it in theatres.
नमस्कार, मी करिश्मा. द रॅबिट हाऊस या हिंदी फीचर फिल्ममध्ये मी कोमल नावाचं कॅरेक्टर प्ले केलं आहे. त्याचबरोबर माझं भाग्य की मला या फिल्ममध्ये डान्स कोरिओग्राफ करण्याची संधी मिळाली आणि मी असिस्टंट डिरेक्टर म्हणून पण काम बघितलं आहे. यासाठी वैभव सरांचं, डिरेक्टरचं खूप खूप आभार. हे कॅरेक्टर आहे कोमल, नावाप्रमाणेच शाय, डेलिकेट, लेकिन फुल ऑफ लव असं म्हणू शकतो. आणि हे कॅरेक्टर बोलतं प्रत्येक अशा व्यक्तीबद्दल जे स्वतःशी झगडत आहे, स्वतःची स्ट्रेंथ जाणून घेण्यासाठी कोणता तरी दबावाखाली आहे, समाजाचा असेल, स्वतःचा असेल, परिवाराचा असेल, पण त्याच्यापासून बाहेर येण्याची जी जर्नी आहे ती या फिल्ममध्ये बघायला मिळते. चॅलेंजेस म्हणजे इन जनरलच कोमल करणं म्हणजे पेनफुल जर्नी आहे ती पूर्ण. मला नाही वाटत की कुणीच ही फेस करावी, पण ते पेन सतत जगत राहणं चॅलेंज होतं. आणि हिमाचलसारख्या सुंदर नगरीमध्ये मी पहिल्यांदा गेले खरं तिथे, तर तो सुंदर अनुभव होता पण. <laughs>